आपल्या आजूबाजूच्या घडणाऱ्या परिसरातील घडामोडींमध्ये दैनंदिन महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना आपण पाहत व ऐकत असतो. विनयभंग असेल, शारीरिक शोषण असेल किंवा बलात्कार प्रकरण, हे सर्व ऐकल्यानंतर आपल्यासमोर एक प्रश्न निर्माण होतो, न्यायाचा. मग त्वरित पीडितेला न्याय मिळावा, पण यासाठी अनेक अडचणी येतात. त्यातील पहिली अडचण म्हणजे FIR, first information report. पण ती नोंदवण्यासाठी अट आहे, गुन्हा कुठे घडला, गुन्हा घडला तर तो त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत आहे का, आणि जर नसेल तर यावर पर्याय काय, याची सविस्तर माहिती जाणून घेऊयात shaharmumbai चॅनलच्या माध्यमातून. झिरो एफआयआर म्हणजे काय? कोणतीही घटना, अपघात किंवा गुन्हेगारी घटनेच्या प्राथमिक माहितीला FIR, first information report, FIR म्हणतात. त्याअंतर्गत गंभीर गुन्ह्याच्या संबंधात पोलीस सीआरपीसीच्या कलम 154 नुसार गुन्हा नोंदवला जातो. गंभीर नसलेल्या गुन्ह्याबद्दल पोलीस सीआरपीसीच्या कलम 482 नुसार गुन्हा नोंदवला जातो. घटनेचा तपशील पोलीस ठाण्यात लेखी नोंदवला जातो. त्याची एक प्रत तक्रारदाराला दिली जाते. एफआयआर ची प्रत अत्यंत महत्त्वाचा दस्तावेज आहे. एखाद्या गुन्ह्याची आपण तक्रार करायला पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर पोलीस आपल्याला पहिला प्रश्न विचारतात, गुन्हा कुठे घडला? तो गुन्हा जर त्यांच्या हद्दीत घडला तर त्याची नोंद घेतली जाते, अन्यथा दुसऱ्या स्टेशनमध्ये जाऊन तक्रार नोंद करण्याचा सल्ला दिला जातो. हा सीन अनेक हिंदी चित्रपटातूनही आपल्याला पाहायला मिळतो. मग आता झिरो एफआयआर कसा नोंदवायचा? झिरो एफआयआर नोंदवण्यासाठी तक्रारदाराने स्वतः पोलीस ठाण्यात जाण्याची गरज नाही. तक्रारदाराचा कोणताही नातेवाईक, मित्र पोलीस ठाण्यात जाऊन गुन्ह्याबाबत तक्रार नोंदवू शकतो. कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत पीडित व्यक्ती फोन कॉल किंवा ईमेलद्वारे त्याच्या गुन्ह्याची एफआयआर नोंदवू शकतो. एफआयआरच्या वैधतेसाठी संबंधित पोलीस स्टेशनचा शिक्का आणि पोलीस अधिकाऱ्याची स्वाक्षरी असणे आवश्यक आहे. मग झिरो एफआयआर नोंदवणे आवश्यक का आहे? तर दखलपात्र गुन्ह्याच्या श्रेण्या असलेल्या सर्व गुन्हेगारी प्रकरणांमध्ये पोलिसांना ताबडतोब झिरो एफआयआर नोंदवावा लागतो. याशिवाय केस हस्तांतरित करण्यापूर्वीच या प्रकरणाचा तपास सुरू करावा लागतो, जेणेकरून सुरुवातीचे पुरावे नष्ट होऊ नयेत आणि त्या पुराव्यांशी कोणी छेडछाड करू नये.
ज्या पोलीस ठाण्यात या प्रकाराची तक्रार नोंदवली जाते ते एफआयआर म्हटलं जातं. दुसऱ्या ठाण्यात नोंद करण्यात आलेल्या या तक्रारीला कोणताही विशेष असा नंबर दिला जात नाही, त्यामुळे त्याची नोंद ही झिरो एफआयआर अशी केली जाते. नंतर पुढील तपासासाठी संबंधित पोलीस ठाण्याला तो गुन्हा हस्तांतरित केला जातो. झिरो एफआयआर मिळाल्यानंतर संबंधित पोलीस स्टेशन नवीन एफआयआर नोंदवते आणि त्याचा तपास सुरू करते. झिरो एफआयआर ची तरतूद केव्हा करण्यात आली? दिल्लीमध्ये 2012 साली निर्भया सामूहिक बलात्कार प्रकरण घडलं आणि त्यानंतर महिलांच्या सुरक्षिततेचा मुद्दा ऐरणीवर आला. या घटनेनंतर न्यायमूर्ती वर्मा समितीने महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने काही शिफारशी केल्या. त्यामध्ये या झिरो एफआयआर ची शिफारस करण्यात आली होती. महिलांवरील लैंगिक अत्याचाराचा आरोप असलेल्या गुन्हेगारांवर जलद गतीने खटला चालावा, त्यासंबंधी गुन्हा नोंदवताना उशीर होऊ नये, एखाद्या पीडितेला पोलीस तक्रार करण्यासाठी दारोदारी भटकावे लागू नये, तिला तात्काळ न्याय मिळण्यासाठी पावले उचलण्यात यावी, हा यामागचा उद्देश आहे. ही तरतूद पीडितेच्या तक्रारीचे जलद निवारण करण्यासाठी आहे, जेणेकरून एफआयआर नोंदवल्यानंतर वेळेवर कारवाई करता येईल. आता झिरो एफआयआर वर सर्वोच्च न्यायालयाचे मत काय? तर 2008 साली उत्तर प्रदेशमध्ये एक घटना घडली. एक लहान मुलगी बेपत्ता झाल्यानंतर पोलिसांनी एका महिन्यानंतर त्याची तक्रार दाखल करून घेतली होती. गुन्हा ज्या भागात घडला त्या भागात तक्रार दाखल करावी असं सांगत पोलिसांनी तो गुन्हा दाखल करून घेण्यास टाळाटाळ केली. त्यावर तत्कालीन न्यायमूर्ती RA Sodhi यांनी म्हटलं होतं की गुन्हा ज्या भागात झाला आहे त्या क्षेत्राकडे दुर्लक्ष करून पोलीस अधिकार क्षेत्राच्या आधारावर एफआयआर नोंदवण्यास नकार देऊ शकत नाही. गुन्हा कोणत्याही पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडला तरीही पोलिसांना प्रत्येक परिस्थितीत पीडितेची एफआयआर नोंदवावी लागेल. पण गुन्हा कोणत्याही ठिकाणी घडो त्याची नोंद आपल्या जवळच्या किंवा सोयीस्कर ठाण्यात करता येते. याचाच झिरो एफआयआर म्हटलं जातं. दुसऱ्या ठाण्यात नोंद करण्यात आलेल्या या तक्रारीला कोणताही विशेष नंबर दिला जात नाही, त्यामुळे त्याची नोंद ही झिरो एफआयआर अशी केली जाते. पुढील तपासासाठी संबंधित पोलीस ठाण्याला तो गुन्हा हस्तांतरित केला जातो. झिरो एफआयआर मिळाल्यानंतर संबंधित पोलीस स्टेशन नवीन एफआयआर नोंदवते आणि आपला तपास सुरू करते. Shaharmumbai ब्युरो, मुंबई. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.